आले. जिजाबाई म्हणली, हे वेगळंच दिसतंय पांढऱ्या सोहळ्यातून, काय तरी फार खिलारी बैल, हे वेगळंच दिसतंय. म्हणले, आंबाबाई काय प्रकार आहे आज हे आमचं जे लागलेले विठ्ठलाच्या दर्शनाला, हे काय बैलगाडी आले घेऊन सगळं सामान बिमानन फार पित्र. जिजाबाईला थोडी असं वाटलं की ही डाळ काळी, अख्खी डाळ काळी वा असं. मग झाले पित्र पित्र पार सगळं जेवण बिवण सगळं झालं. आणि याले आपले तुकोबा महाराज विठ्ठल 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 करत म्हणले, अगं आज पित्र होती मी विसरलो, अहो ही पित्र झाली बी सगळं झालं. मग तुकोबा रायांना कळलं की हे माझ्या भगवंतानेच केलेलं आहे. म्हणजे भगवान साक्षात्कार जे आहे ते इतके सोपे नाही आहे. किती वैराग्य, त्याग, पूजा, भक्ती हे सगळं करत असताना त्यांचं त्यांनाच माहिती की त्यांनी किती सहन केलं आणि आपल्या उपयोगी यावं, आपल्याला सगळं करता यावं. जेवढ्या गाथांमध्ये किती अभंग आहेत, म्हणतात 5000 आहेत, मी काही मोजले नाही, त्याच्यातले मला 5 जरी अभंग पाठ झाले तरी मला खूप आनंद होतो, असा आहे. <clears throat> Eknath महाराजांचा अभंग म्हणजे मला वारीविषयी असं सांगायचं आहे की वारी कोणी पहिली चालू केली? आपल्या भोळ्या शंकरांनी. हा शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पायी माझी शेती वाचे वदता शिव नाम तयान बाधी क्रोध काम धर्म अर्थ काम मोक्ष शिव देखता प्रत्यक्ष एका जनार्दनी शिव निवारी कडी काळाचा देव. म्हणजे माझ्या भोळ्या शंकराने ही वारी चालू केली. हा तर अनेक हरी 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 हा मंत्र हा शिवाचा, हा मंत्र सुद्धा त्यांनीच पहिला दिला आपल्याला भोळ्या शंकराने. मग जेव्हा महादेवांनी ठरवलं की वारीला जायचं आहे, 50% आरक्षण असल्यामुळं आपल्या पार्वती माता सुद्धा म्हणल्या मलाही यायचं आहे. यायचं आहे म्हटल्यावर माता निघणारच. निघाल्या, त्याही तयारी करून निघाल्या. इकडे राहिलं कोण त्यांच्याबरोबर? नंदी. नंदी राहिल्यामुळं तुम्हाला मलाही यायचं आहे, निघा. मग कोण राहिलं? आपले गणपती बाप्पा. गणपती बाप्पा म्हणजे स्तुती, स्तुती म्हणजे एकदम आशीर्वाद देणारे आपले गणपती बाप्पा. देव गजानन कृपेचा सागर, देव गजानन कृपेचा सागर, करू नमस्कार त्यांचे पायी, करू नमस्कार त्यांचे पायी, देव गजानन कृपेचा सागर, पूजन करिता संकटे नासती, करी भक्ता प्रती सुखरूप. असा जो आपला गजानन देव आहे तोही निघाला आपल्या पिता, पिता कशावर नंदीवर, पुत्र कशावर उंदरावर, अशा पद्धतीनं वारीला निघाले. वारी करता करता पार्वती मातेनं आपल्या विठोबा रायाचं मंदिर पाहिलं, कळस पाहिला. पद्मावती तळाजवळ आपल्या पार्वती माता थांबल्या. कोणी म्हणतं थकल्या म्हणून थांबल्या. देव कुठे थकत असतो का हो? थांबल्या, ते आपल्यासाठी थांबल्या असतील, म्हणजे पद्मावती तळावर आपल्याला विसावा मिळावा म्हणून त्या थांबल्या. तिथं आजही ते मंदिर आहे ना, पार्वती मातेचं मंदिर आहे तिथं. मग आपल्या भोळ्या शंकराने विचारलं, का रे नंदी तू इथे हनुमंतराया पुढं थांब. म्हणजे मी का असं तसं नंदी का, तुम्हाला सोडून कुठंच राहणार नाही. मग नाही नाही अरे म्हणे मागच्या अवतारात मीच होतो, हनुमंतरायाचा अवतार म्हणजे मीच होतो, थांबावं लागेल म्हणलं तुला इथं. आता असं कुठंच नाहीये ना, इथेच आहे ना तांबड्या मारुती समोर नंदी. नंदी तिथे थांबले. मग आपले गणपती बाप्पा पुढे जाऊन पुन्हा विठ्ठल मंदिरात थांबले. आणि अक्षरशः भोळ्या शंकराची आणि आपल्या भगवंत विठ्ठलाची, माझ्या विठुरायाची, पांडुरंगाची जेव्हा भेट झाली तेव्हा अक्षरशः माझ्या विठ्ठलानं आपल्या भोळ्या शंकराला डोक्यावरच घेतलं. माहिती आहे ना, विठ्ठलाच्या डोक्यावर शंकराची पिंड आहे. हा, म्हणून तिथे मला नाथरायांचा अभंग जो आता म्हणता येईल की नाही माहिती, पण प्रयत्न करते. त्रिशूळावरी काशीपुरी, चक्रावरी पंढरी, सुदर्शनावरी पंढरी, दोन्ही सारखे सारखे, विश्वनाथ विठ्ठल सखे, विश्वनाथ विठ्ठल सखे. एका कस्तुरीचा गोळा, एका काय आहे पुढं, एका एका विभूतीचा गोळा, एका कस्तुरीचा टिळा, एका गज चर्म व्याघ्रांबर, एका गज चर्म व्याघ्रांबर, एका भरजरी पितांबर, दोन्ही सारखे सारखे, दोन्ही सारखे सारखे. एका तुळशीचा हार, एका वासुकीचा भार, एका गरुडावरी असे, एका नंदीवरी वसे. पुन्हा पुढे त्याने असं सांगितलं की एका अर्धांगी पार्वती, एका रुक्मिणीचा पती, एका जनार्दनी काय आहे, एका वेलांटीचाच फेरा, एका जनार्दनी हरिहारा, एका वेलांटीचा फेरा. अशा पद्धतीने जेव्हा एकनाथ महाराजांनी हे वर्णन केलं आणि वारी संपन्न झाल्यासारखं वाटलं आणि तिथून पुढे का होईना ही परंपरा असेल असं चातुर्मास मध्ये जो लागू पडतो तो भानुदासांमुळं. आणि एकनाथ महाराजांसारखा श्रीमंत संत जरी असला पण ते म्हणजे संत असतात पण श्रीमंत नसतात, श्रीमंत असतात काही वेळेला संत नसतात, संत असतात पण शांत नसतात, शांत असले की संत नसतात. असे जे प्रकार माणसांचा जो प्रकार आहे आणि त्या दिवशी आपण ऐकलं नाही का, काळे तांबे महाराज गुरुजी त्यांच्याकडून जे ऐकलं माणसांच्या जाती कशा आहे, कावळ्याची जात, घुबडाची जात नाही का, राजहंस कसा बिघडतो, अशा पद्धतीनं पुन्हा अजून त्यांनी बरेच काही सांगितलं, पण जेवढं माझ्या लक्षात जेवढी कुवत आहे तेवढं लक्षात राहिलं. तेवढं त्याच्यातलं काय सांगेन मी, घुबडाचं सांगेन. मला टाइम झालं, सांगा बरं का, झालं का? हा चला मग काय. विठ्ठल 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 विठ्ठल. आता विश्वात्मके देवे येणे वागेत तोषावे, तोषोनी मज द्यावे जे कळांचे व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो.
फसायलान.
जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात, वर्षते सकळ मंगळी. अनवरत भुंगळी घेतो तया भूता, चला कल्पतरुचे आरो, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जाणव पियुषाचे, चंद्रमे जया लांछन, मार्तंड जे तापहीन.
सदा सज्जन
सोयरे होतो किंबहुना सर्व सुखी पूर्ण होई भजी कृके अखंडित आणि ग्रंथ उपजीवे लोकिये दुष्टादुष्ट विजय व्हावे. एक म्हणे श्री विश्वेश्वरावो, हा होईल दान पसावो. येणेवरी ज्ञान देव सुखिया झाला, येणेवरी ज्ञान देव सुखिया झाला, येणेवरी ज्ञान देव सुखिया झाला. हरि ओम शांती शांती शांती.